हा काय आलं? कुठे साप कुठे? हा मग
साप बीप काय नाही. ते बघा ह्यांनी आपलं बांध कोरलंय. दिसायला काय?
त्यांना ना खोड्या करायची लय सवय माहिती का?
लई सवय त्यांना खोड्या करायची माहिती का?
मी लय वेळा सांगितलं त्यांना, तुम्ही तुमचं नांगरून घ्या म्हणून. काय टाक टाक त्यांच्याकडे टाक गवत, काय करायचंय ते? उगाच आपल्या वावरात उगा खोड्या करतात ते.
कसलं अखे सगळं
नाही नाही, थांब थांब थांब, आलेत ना ते, बोलून त्यांना संग आलेत ना. हा एवढं होय म्हणजे मग आपण लक्ष देत नाही म्हणजे काय?
नांगराचं व्यवस्थित कळत नाही त्यांना.
वय रे तुला कळतं काय?
मी काय म्हणते, आपण तर नांगरलं होतं नाही, गवत कस काय?
हे बघ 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 कसं कोरले यांनी इकडं.
हा म्हणजे गवत तिकडे टाकायचं का? ठेका घेतला काय तू? आम्ही काय नांगरायचं तू गवत टाकायचं का?
हा
म्हणजे तुम्ही नांगरत म्हणजे काय आमचं काय वावर करायचं का तुम्ही?
ए तू आवाज कमी कर.
आवाय तुझ्या बायकोला सांग
हा पोकाळ वासा याचा फक्त
तू तू खरं आहे तिचं
काय
बघा थोबाडा तो निसा वापस निघाला तुझा.
माहिती का?
वाप निघू दे आमच्या, आम्ही आमच्या वाप टाकू कांदे, तुमचं काय संबंध इकडे आमचं वावर नांगरायचं?
अय, आवाज खाली करा, ढेकुळच खाली डोक्यात.
आवाज खाली येणार नाही. हा हा
निघाले की मारायला होय?
ओ ओ ओ,
मग
अक्कल आहे का नाही? बायको भांडू राहिली, तुम्ही काय मर्दावानी काय आहे का नाही मर्दा बिर्द?
अग अग मला मला भांडते ए तुला मी बघून घेईन बर का.
हा
अरे तू काय दाखवतो मला?
काय माय नवरा दादागिरी करतो माझ संग भांड ना.
हा.
काय?
मी बायांसंग बोलत नाही.
चल रे निघ रे, तुझ्यासारखे लय पाहिलेत, तुझ्यासारखे लय पाहिलेत.
हा बाय ते नांगरायचं ते वावर लोकांची कोराची कमी करा.
ए, चल हे बघ अजून टाकी मी, बघ घे
काय अजून टाकीन?
टाक
हा टाक ग, टाक ग तू, तू टाक ग अजून टाक.
टाक बरं, धर धर तूच घे. आली मोठी शानी माझ्या वावरात टाकायला.
अय ते ठेव खाली,
ए, हे खाली
अ उचला उचला
अगं हा.
ठेव खाली ते.
टाका तिकडं.
काय काय म्हणजे बायकोची पदराड तू काय?
इकडं भांड, इकडं भांड.
काय इकडं भांड म्हणजे काय?
हा चल हो बाहेर बाहेर हो,
अय तू सांग तुझ्या
तुला सांगतो गपचूप.
चल.
बायकोला समजून सांग, तुझ्या बायकोला समजून सांग.
हा, तू नको. हा तू तू शांत बस.
हा आली मोठी शानी.
हा
हा तू
आली मोठी शानी.
बायकोला समजून सांग तुझ्या.
तू तू शांत बस.
हा
तू तू सांगतो तुला.
घुसा अजून पदरात घुसा.
काय पदरात घुसा आधी कळत नाही का मग? यो बांध काय नांगरलं मग काय?
ए वाळल्या माकडा नीट
ए, नीट बोल जरा, कळलं ना?
बाय संग बोलत नाही मी. अय तुला कळतं का त्या?
बाया संग बोलत नाही, रंडुल्या बायकोच्या पत्रात घुसतो.
काय कशाला मी पुढे अजून मी काय बायकोच पदरात घुसू?
काय बोला पहिलं? तुझा नवरा सांभाळ.
हा मग
माझा नाव हाय चांगला,
मग
हा नको सांगू, तुझा नवरा माहित नाही का?
त्याला बोलायचं तरी कळतं का? हा
काय काय माहितीये?
टंगडेवर करून झोपतो ना, आम्ही शेतात काम करतो.
झोपू दे झोपू दे, मी माझ्या घरी झोपन.
काय घेणं माझ्या नवऱ्याचं
अगं
मग
नको सांगू तू आमच्या शेतात काय आलं तुम्ही गवत टाकता?
तेच म्हणलं. अगं बघ पहिले तुझ्या नवऱ्याला गवत टाकता.
अगं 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 थांब ना.
तू निघ तिकडं, तू तिकडं निघ बरं.
तू नांगरलंस, तू हाताला म्हणजे
हात तर लावू तू अंगाला, मग तुला सांगते.
काय संबंध म्हणजे?
माझ्या वावरात यायचं नाही.
अय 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 तू सांग
हा
हा
समजून तुझ्या बायकोला.
ए
जरा.
ऐ ऐ
अय अजिबात नाही, तुम्ही तुमच्या वावरात तिकडे भांडत ते. अयो अयो अयो
काय काय
ऐक
अय अय अयो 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 अयो
ये इकडं, तुला दाखवते, ये. ये इकडं, तुला
अय, तुला सांगितलं आमचं वावर नांगरायचं नाही तू.
ये ना इकडं.
मग इकडे कसं काय नांगरलं
घाल घाल डोक्यात.
एक वाळलं माकड चिदुरभर नाही.
तू? हा मग आमचं कशाला बांध कोरला तू? तुझ्या वावरात खेळणार काय खेळत तिकडं?
ए
हा
हा
ए तोंड घ्या,
काय काय का? हा
हा मग काय केलं हे
बांध पारला काय? आमच्या शेतात तुम्ही गवत टाकलं त्याचं काय?
गावात? आज ना उद्या वाळून जाणार, आमचं बांध काय कोरलं मग?
अरे तूच कोरला बांध माहितीये का?
अरे तुम्ही आमच्या जागेत आले.
अय तुला नाही बघ,
त्या बाईला तुम्हाला मारला, तुम्ही माझ्या बाईचा मार खाल्ला.
लाव माझ्या नवऱ्याला हात तर लावा.
हा मग तुला धर ना त्याच्या नवऱ्याला कुठे ना.
तिकडं तिकडं.
त्याच्या नावाला कुठं ना तिच्या
निघ तिकडे.
काय चालली?
हा, आली नाही.
काय नाही म्हणजे आम्ही आमच्या वावरात आहे, आम्ही काय करू?
अरे पण तू ना कोरलं का म्हणून?
मर उघडा नसते तर उघडा ना.
उघडा आता नाही तर कसा नाच, मी आमच्या वावरात आहे.
ऐ, ऐ, काय आहे भांडता येत नाही ना, भांडती ना बायको, शांत बसा, थोबाड करा ना बंद.
अगं, मला जम. बर भांड.
अगं नवऱ्याला सांभाळ. आली
हा मग काय
अय
बाई नवऱ्याला मारायला.
हा का, हा का, काय नवऱ्याच गुणगान करते तू नको सांगू.
काय हा का? हा काय नवऱ्याचं गुणगान करते? काय नको सांगू.
हा त्या पल्लूला बांधून असतो नवरा म्हणून आहे का तो?
हा पल्लीला बांध. नवरा बघ पहिलं, पल्लीला बांध
काय
ए माय नवऱ्याच नको बघू,
कुठे ते? माझ्या नवरा बघ,
हा
माय नवऱ्याच नको बघू, तू नको सांगू.
माझ्या नवरा बघ. आली लगे दाखवायला
ते
चल बाहेर.
लागली.
ते ते सांगायचं ना.
आम्ही तुमच्या शेतात आहेत का? आम्ही तुमच्या शेतात आहेत का?
हा ते
हो तिकडे.
आईला हे बसू द्या ना तो लोक काय कलमा लावला यांनी.
ते सांगायचं नाही. तुम्ही तुमचं ते तिकडं बघाच.
नीट बोलायचं. हा, तेच म्हणलं, हो तिकडं.
ठीक आहे, काय झालं? कायला कलमा करायला लागले? कायला भांडणं करायला इथं?
ते बघा ना आमचं वावर यांनी इकडं कोरलं घेतलंय.
आम्ही काय केलं इकडे नांगरलाय ना, मग आमच्या इकडे बांध कस काय करलाय नी?
मग
अरे तुम्ही भांडणं कोणाला करताय? काय हे रान कोणाचं आहे
आमचं आहे, आपलं आहे ना.
नाही, यांचं नांगरायला घेतलं होतं आपण.
आणि हे कोणाचं आहे?
ते तुमचंच आहे, आम्ही गवत काढ.
हा, अरे तुम्हाला कामाला पाठवलंय का भांडणं करायला पाठवलंय?
अहो पण आम्ही तुमचं शेत नीट करतोय ना, ही बाईला कळतंय का काही?
हा
काय हे बाईला जास्त बोलणं कळलं ना?
अरे पण हे रान,
ए हो तिकडे.
हो तिकडे चल.
अगे
भांडणं कमी करा, भांडणं कमी करा.
हा मग ते अहो ते काय आहे थांब ना आता झालं. ते काय होतं माहिती ना.
हे बघा, हे बघा, हे साडी घालून नाचावला पाहिजे याला.
काय बघा हे
हा अहो
अरे हे रान माझंच आहे, हे रान माझंच आहे, तुम्ही भांडण काय करताय?
अहो ते सांगत होतो अर्धा तास झालता ना काम करून, मला टाइमपास काय नाही म्हणून.
हा
काय दलिंदर माणूस आहे तो.
टाइमपास.
आमचं कुठं आमचं कुठं
अरे तुला काय, तुला टाइमपास,
झालं ना, झालं ना, टाइमपास झाला ना.
चल आपल्याकडे बघ. हा
तुम्ही
टाइमपास होता का?
नवरा
हो मालक
त्यांना समजावा नाही तर काढून टाक कामावर.
काय समजावा
असले नका ठेवू कामावरती.
असे नका ठेवू,
ते तर मग तू
हा
तुझ्यासाठी ठेवायला पाहिजे.
टाइमपास केलाय. अरे काय टाइमपास आहे का?
ही नटून थटून येते काम करायला.
चला,
हो दे ना पेमेंट घेऊ ना.
निघ.
आणि तिथलं
हो मालक ते 4 दिवस भरलेत बरं का आमचे.
हा याला कसलं पेमेंट देता?
अरे कामाला आले का भांडण?
तंगडेवर करून झोपत इथं येऊन.
काय तुम्ही बघितलं का काम करीत होतो मी? असं काय बोलता वहिनी?
काय काम करत होता तू? गवत काढलंय
अय
तिथं काय चौकशी करायची गरज आहे
का?
हा काम करीत होतो मी,
हा काय काम केलं रे?
अय
मग काढलंय आम्ही गवत.
काय काम केलं बघल मालक केलं का
अय चल जाऊ दे,
निघा,
नाही ते.
त्यांचं बघते ना, चल ना.
जा घरी जाऊन जा. साडी घाला माझी, अक्कल येईन थोडी.
तुम्ही काम काहीच नाही केले, फक्त भांडणं केले तुम्ही.
काय कोणी भांडण केले मग?
तुम्ही इकडून भांडणं केले आणि त्यांनी तिकडून केले, काम तर काही केलंच नाही तुम्ही.
इथून तिथून नाही नाही इथून तिथून तुम्ही उपटलं का मग? हे कोणी उपटलं हे?
भूक भूक
अरे रे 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 रे,
हा
ही साडल्याला किती. चला
कोण भुकाय तुला बी चांगलं माहिती आहे, कळलं ना?
हा गप्पा
अगे जाऊ दे, त्यांचं वावर नाही यांचं आहे.
तुम्हाला कामाला लावून फसलो मी.
मालक
चला चला
जा तुम्ही घरी.
4 दिवसात पेमेंट <laughs> 4 दिवसात दे.
निघा. मायला वावर माझं आणि भांडणं करते ते. अरे यांना कामाला पाठवा का नाही? तसे चांगलेच पण हे का भांडणं करू लागले काय माहिती उगाचच. जाऊ दे.
राती अर्ध्या राती आज सोडून जायचं नाही बघ बाई.
हा
दबक्या पावलाने आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका वाघिणीने केली बघ बाई.
तू पैसे दिले का रे त्या दोघांनी?
कोणी नाही राव, पैसेच द्यायचं नाव घ्या ना तो.
अरे माय बी नाही दिले राव पैसे.
तू किती असे?
माय मस्त 10,000 आहेत.
माय 15,000 आहेत.
अरे पैसे घेऊन इकडे हिंड तिकडे हिंड, आईश कर, हे कर ते कर, बायकांना साड्या घे, सगळं घेऊन दे. आणि आपले पैसे काय झाडं उगत आहेत काय?
अरे मग मी तेच म्हणतोय, ते काल परवा दिवशी ना ते मॉलला गेले ते माहिती का?
हा होय.
मॉलला खरेदी केली, पिक्चर बघितलाय आणि पिक्चरची तिकीट 300-300 400-400 रुपये तिकीट काढायला पैसे आहेत आणि आपले पैसे द्यायला पैसे नाही त्यांच्याकडे, माहिती का?
त्या त्या दिवशी माहीत पैसे असून माझ्या समोरून अशी केळं घेऊन गेला तो. हा पैसे द्याय ना तो अजिबात.
देत नाही ते पैसे.
पण त्यांच्याकडे पैसे पण लय आलं रे. होय?
हा ना, एवढा पैसा आला ना लयच गुरमी चढलेली आहे त्यांना पैशाची नाही का. असं माणसाला किंमत देत नाही, त्या समोरून गेलं तरी बघत नाही आता माणसाला नाही का.
हा, आणि पहिले काय असलं का काय भाऊ पैसे दे ना राव थोडे उसनीला, आता लय पैसे आले त्यांच्याकडे माहिती आहे का, लय पैसे आले.
हा नाही थांब ना, या बी तसे बी त्यांच्या बायका आहेत ना येड्याचे, त्यांना कळत नाही पैसे कुठं वापरावं कसे वापरावं.
हा. नाही आणि ते ना दोघं पण आता ना त्यांच्या बायका आहेत ना लय जमत रे त्यांची.
अरे लय पर अशी एकदम घट्ट मैत्री झाली त्यांची, परत असं सोयऱ्यांच्या वर आहेत ते.
लय जमत. मग माझ्या डोक्यात काय माहिती का, त्यांच्या त्यांच्या त्यांना आपण भांडणं लावून म्हणजे त्यांची एकदा जर दोस्ती तुटली ना मग आपले पैसे देतील ते.
हा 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 असंच करू आपण. भांडणं लावणार कसे आपण गेलो असे आपल्याला हाकलून नाही द्यायची बाई.
ते पण आहे
हा
आयडिया.
काय
चल फक्त माझ्या संग चल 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 चल.
हा चल
समजलं ना तुला?
हा एकदम समजलं मला.
कळून द्यायचं नाही बरं का.
नाही नाही अजिबात अजिबात संशय येऊन देणार नाही ते.
हा, कशी वाटली आपली आयडिया?
हा एक नंबर. आता मी काय करतो,
तू तिकडं आहे, मी तिकडं.
हा देई भिक्षाम देई भिक्षाम देई,
भिक्षाम दे,
काय घेता बाबा तुम्ही?
काही द्या, आम्ही सगळं चालतं बाई आम्हाला.
हा थांबा, मी आले घेऊन.
हो या घ्या.
हे का बाबा?
थांब बाई. बाई तुझ्याकडे पैसा खूप आहे पण तुला त्या पैशाचं सुख नाही बाई.
बरोबर बोलताय.
नवरा मरमर कष्ट करतो, घरात पैसा आणतो पण पैसा टिकत नाही बाई.
हा बरोबर आहे.
हे सगळं होतं तुमच्या त्या शेजारणीमुळे बाई.
काय?
मला बघता क्षणी लक्षात आलं की तुमची शेजारीण तुमच्या संग गोड गोड बोलते पण तुमचं कुठलाही पैसा टिकून देत नाही बाई.
हा का?
हो, त्याच्यामुळे त्या शेजारणीला जास्त जवळ करू नका तुम्ही बाई. तुमच्याकडे धन आहे बाई, हे मटकं तेच आहे. हा मटका जर जिथं पडेल जिथं फुटेल तिथं तुम्हाला धन मिळेल बाई, पण ही शेजारीण तुम्हाला ती धन मिळवून देत नाही.
हा का? काय करावं लागेल बाबा आता?
तिच्या संग काय करायचं, तिच्या संग गोड गोड बोलायचं नाही बाई, तिला दूर दूर करायचं बाई, कारण की ती गोड बोलून काटा काढणारी बाई आहे बाई. या गोष्टीवर बघू 500 राहू दे, तुझं मन बघितलं बाई मी, तेच म्हणलं तू खूप मोठ्या मनाची आहे बाई.
पाय पडते बाबा तुमचे.
लांबून घ्या बाई दर्शन, बाबा श्री यांना स्पर्श करून देत नाही बाई.
भिक्षाम दे, भिक्षाम दे बाई, बाई ओ बाई, हा भिक्षाम देई बाई, भिक्षाम देई
हा बोला ना, काय घेता?
बाई. काही पण चालू बघा आम्हाला बाई, मोठ्या मनाने दे, तुझ्या मनाने दे
हा द्या. हा हा
बाई, भिक्षा दे बाई.
हा.
फक्त पीठ तुझा कधीच नाही होणार नीट अशी शेजारी म्हणते, आणि तुझ्या नवऱ्याला येते कधी कधी फिट.
काय कस काय तुम्हाला कस काय माहिती? काय?
आम्ही अंतरी आम्ही बाई राती अर्ध्या राती आज सोडून जायचं नाही बघ बाई.
हा
दबक्या पावलाने आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका वाघिणीने केली बघ बाई.
काय आहे?
तू वाघीणीस बाई, पण तुझी ती शेजारीन बाई आहे ना, तुझ्या कधीच नीट होऊन देणार ना बाई.
हा.
तुझ्यावर ती जादू टोना करते बघ बाई.
काय?
हा.
ती तुला भोळी दिसते, ती तुला चांगली मैत्रीण आहे माझी.
कोणावर असा विश्वास ठेवू नको जाऊ बाई. मी जरी लांबचा असलो तरी मी तुझ्या जवळच्या सारखा आहे बाई.
हा.
म्हणून तुझ्या नीट करण्यासाठी आलोय बघ बाई.
हे असले कपडे कस काय साधू बुवानी घातले?
साधू व अशाच घालतात बाई.
नवीनच नाही बाई हे तर.
बाई तुला एक धन प्राप्ती होणार आहे बाई.
काय?
हा, हे जे जरा तांबे हलन ना, जरा पाणी पडेल ना बघ बाई, तर तुला धन प्राप्ती होणार बाई.
दे पण इकडं.
मागं पुढे बघू नको, नीट माझ्या मागे ये. चल बाई. बघ बाई, तांब्या कसा हलतो बाई. जरा पाणी पडेल तुला तरी धन प्राप्ती आहे बाई.
हे
पडू राहिले, पडू राहिले.
नाही जास्त जिरं पडेल ना तर
बघ बाई, हे मडकं जिथं पडेल ना तिथं धन आहे बाई.
बाई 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 बघा बाई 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 बाई
इकडे इकडे
इकडं नाही बाई, बाई बाई इथंच धन दिसतंय
कुठं कुठं कुठं?
इकडे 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 इकडे
इथं इथं.
बाई. बाई मला तर इथंच धन दिसतंय बाई.
अहो बाबा, इकडे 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 इकडं.
हा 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 नाही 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 नाही
अहो इकडे आहे माझी जागा.
अहो
बाई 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 इकडंच आहे धन कुठं तरी.
अहो
तुमची शेजारीन तुम्हाला धन मिळवून देत नाही बघ बाई. बघ तुमची बाई इथंच आहे बघ धन.
बाई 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 बाई
ही माझी जागा आहे आणि इथंच
बाई इथंच
माझी
माझा सासरा बसायचा.
नाही काय झालं?
इथं धन आहे बघ बाई,
माझी जागा ही, माझी जागा ही.
ही माझी जागा आहे. तुला काय माहिती माझी जागा आहे?
तुला काय माहिती म्हणजे? काय काय
आता धनाचं लावून काढलं ना लगेच का?
इथंच आहे बघ बाई.
काय धनाचं नाव काढलं का?
लालची कुठली मैत्रीण मैत्रीण मधून चांगले मागून वार केले माझ्या.
काय लागते कुठली? काय माहिती मैत्री?
सांगितलं मला बाबांनी सगळं.
मग इथंच आहे बघ.
तुझी मैत्रीणच तुला धोका देते.
काय सांगितलं? अगं मला बी सांगितलं तू काय काय केलं काय काय नाही पाठीमागं ते.
काय नाही काय नाही काय नाही काय नाही केलं मग तू नको सांगू मला.
हा काय ना काय तू नको सांगू.
तूच केलंय, तुझ्यामुळेच माझे हे दिवस आलेत.
बघ तू, माझी जागा ही.
ही माझी जागा आहे, निघ चल. हे धन तुझं, हे घेऊन जा कुठे जायचं ते.
निघ चल,
मला नको सांगू.
माझी जागा ही.
माझी कळते ना? आणि धन माझंच असणार, धन माझंच असणार.
तुला बी कळतंय ना? धर माझा असणार. तू कोण?
निघ तिकडं, चल निघ.
ओळखत नाही तुला मी. चल निघ इथून, चल.
आणि माझ्याकडे यायचं नाही तू, माझ्या जागी यायचं नाही तू.
काय हा तुझ्या जागा कुठं आली?
हा चल निघ तिकडं.
माझ्या जागा आहे. चल.
हो हो, ठेवतो ठेवतो. अरे दिव्या पारशा, अरे काय अवतार केला तुम्ही? कुठे चालले तुम्ही?
बिगन कोण बिगन पर्सन
कोण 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 डिगे आणि कोण परशा?
हा,
हा
बालका तुला काही समस्या असेल तर आम्हाला सांग, आम्ही तुझ्या समस्याचं निरसन करू आम्ही.
चला
अरे दिग्या पारशा तुम्ही?
अरे मंदिरात गेलतो, दर्शन करायला गेलतो, म्हणलं आज नवस होता ना, म्हणलं पाया पडून यावं म्हणलं.
हा मग
आजपासून सगळं सोडून दिलं, कोणाच लावला नाही काही नाही काही नाही, त्याच्यामुळं.
अजिबात लबाडी काय अजिबात चल.
हा जाऊ का आम्ही? हा घरी जाऊनच नका बसू.
तुला सांगितलेलं कळतं का माझी जागा आहे म्हणून?
तुला सांगितलं कळतं का?
निघ तिकडं, निघ.
हा निघ तिकडं, चल.
तुझी ना साडी फिडू फिडू मारीन तुला मी.
चल बाजूला.
तुला कळतं का?
काय कळतं का? माझी जागा आहे, चल.
कर कर काय करायचं, घाल डोक्यात माझ्या, घाल घाल डोक्यात.
तुझ्या डोक्यात कशाला घालू मी?
हा घाल.
चल कुठे?
मी काय उठत नसते, काय होईल तो.
अगं ही माझी जागा आहे, चल निघ इथून, चल.
अ वहिनी, अरे काय काय लावले तुम्ही?
बघा
हिला सांगा,
अरे
इथं माझी जागा, ही जागा कोणाची आहे?
हिला सांगा.
काय सांगायचं तुला?
काय झाले?
हा
काय भांडणं खेळायला लागला तुम्ही? थांबा थांबा, काय झाले? तुम्ही काम भांडणं करून राहिले तुम्ही?
अहो ही माझी जागा आहे. ते बाबा आलते आता,
ही माझी जागा आहे,
हा
ते म्हणले इथं धन सापडणार आहे.
चल तिकडं.
माझे सासरे इथं बसायचे सावलीला, मला
हा सासरे बसायचे
बर,
माहिती त्यांनीच ठेवलं इथं.
काय बसले मग काय त्याची जागा झाली काय ग?
मग
मग
मला सांगा कोणते बाबा आले
ते आले होते दोन बाबा.
ते? आता दोन बाबा गेलेले.
हा
हा
अरे काय तुम्ही येड्यात तुम्ही आणि काय त्या बाबाच्या नादी लागले आणि ते कोण बाबा आहेत माहिती तुम्हाला?
कोण?
ते दिघे आणि ते परशे आहेत. आणि काय तुम्ही भांडणं लावली तुम्ही जागेवरून? काय खरं त्या बाबांचं? काय आणि मग?
खरंच की का तुम्ही म्हणताय पैशासाठी?
आणि मग मी बघितलं आता जाताना तिथं ते.
मला काय यांचं खरं नाही वाटत.
हा भाऊजी तुम्ही पण लय भामटे येता.
अरे रे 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 रे, लयच येड्यात तुम्ही, लयच येड्यात तुम्ही. त्या बाबाचं ऐकत आणि काय धिंगाणा करायला लागला तुम्ही इथं?
खरंच का ग?
आता जमीन नाही तर खोऱ्याने ना तर ती घ्यायचं आणि त्यांचं डोकं फुटते. चल ग.
काय?
आई असं गाव रांगड साऱ्याला घाई, असं गाव रांगड साऱ्याला घाई, असं गाव रांगड साऱ्याला घाई.